सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ वेगाने व्हायरल होत आहे, जो पाहून तुमचंही काळीज पिळवटून निघेल आणि शेवटी तुमचं मन अभिमानाने भरून येईल. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. लाईटच्या उंच पोलावर पतंगाच्या दोऱ्यात अडकलेला एक निष्पाप पक्षी, तो जीव वाचवण्यासाठी फडफडत होता, पण खाली उभा असलेला हा माणूस जे करतो ते पाहून सगळेच थक्क झाले आहे. या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसत आहे की एक पक्षी लाईटच्या पोलावर पतंगाच्या धारदार दोऱ्यात अडकलेला आहे. तो पक्षी वेदनेने फडफडतोय, पण स्वतःला सोडू शकत नाही. खाली लोक जमा झालेले आहेत, पण उंची जास्त असल्यामुळे कोणीही काही करू शकत नव्हतं. तेवढ्यात एक व्यक्ती पुढे येतो. तो कोणताही विचार न करता थेट क्रेनला पकडून लाईटच्या पोलावर जाण्याचा प्रयत्न करतो. जीवाची पर्वा न करता तो हळूहळू वर जातो आणि त्या घाबरलेल्या पक्षाजवळ पोहोचतो. एक चुकीचं पाऊल त्याच्या जीवावर बेतू शकत होतं, पण तरीही तो माणूस अतिशय संयमाने पतंगाचा दोरा काढतो. क्षणभरासाठी सगळे श्वास रोखून धरतात आणि मग तो पक्षी मोकळा होतो. पंख पसरून तो आकाशात उडून जातो आणि खाली उभे असलेल्या लोकांकडून टाळ्यांचा कडकडाट होतो. हा व्हिडिओ आपल्याला एक महत्त्वाचा धडा देतो. माणुसकी अजून जिवंत आहे. पतंग उडवताना वापरला जाणारा नॉयलॉन किंवा चायनीज मांजा अनेक पक्ष्यांसाठी जीवघेणा ठरतो. मजा करताना इतर जीवाचं आयुष्य धोक्यात घालू नये, ही जबाबदारी आपली सगळ्यांची आहे. या अनोळखी हिरोला मनापासून सलाम. तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.